Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात 65% मतदान, मतदानाला संमिश्र प्रतिसाद. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातील निवडणुकीसाठी आज बुधवारी 20 नोव्हेंबर रोजी सकाळी 7 वाजता मतदानास सुरुवात झाली. सकाळपासूनच सर्वच मतदान केंद्रावर महिलांची गर्दी लक्षणीय होती. सकाळी 11 वाजेपर्यंत गतीने मतदान झाले. यानंतर मतदानाची टक्केवारी कमी झाली. दुपारी 4 नंतर पुन्हा सर्वच मतदान केंद्रावर गर्दी दिसून आली. काही ठिकाणी मतदार सायंकाळी 5 नंतर बाहेर यामुळे मतदान होण्यास वेळ झाला. यावेळी मतदारांमध्ये मोठा उत्साह दिसून आला, तर मतदान केंद्रावर रांगा लागलेल्या पाहायला मिळाल्या. एकूण 3,09,000 मतदार असलेल्या या मतदारसंघात सकाळपासूनच मतदारांनी आपला हक्क बजावण्यासाठी मतदान केंद्राकडे गर्दी केली होती. यामध्ये युवक, महिला तसेच ज्येष्ठ नागरिकही मोठ्या संख्येने सहभागी झालेले दिसून आले. तर शहरातील सर्व मतदान केंद्रावर सुरक्षेच्या कारणास्तव चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. तर मतदारांची कोणतीही गैरसोय होऊ नये यासाठी निवडणूक आयोगाने विशेष प्रयत्न केले होते. केंद्रावर व्हीलचेअर, पाणी तसेच निवडणूक कर्मचाऱ्यांच्या मदतीची व्यवस्था करण्यात आली होती. एकंदरीत या निवडणुकीत प्रमुख पक्षांच्या उमेदवारांमध्ये तीव्र चुरस पाहायला मिळाली. आता शनिवार 23 नोव्हेंबर रोजी होणाऱ्या निकालाकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.